Angel pathology and laboratory, आरोग्य तपासणीतील तुमचा विश्वासू साथी. रक्त, लघवी आणि थुंकी तपासणी योग्य दरात, योग्य वेळेत. Haematology, microbiology, serology, cytology, hormones level, clinical pathology सर्वच तपासण्या एकाच छताखाली.
biochemistry,
आमच्या विशेष सुविधा: चोवीस तास लॅब खुली, घरी येऊन तपासणीची सुविधा, स्वच्छ आणि सुसज्ज लॅब, अचूक निकाल, परवडणारे दर आणि गोरगरीब लोकांसाठी मोफत सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: पहिला मजला, स्टार प्लाझा बिल्डिंग, सावित्रीबाई फुले भाजी मार्केट जवळ, शिळफाटा, खोपोली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. संपर्क: Pradeep Prakash Salunke, nine six six five one eight eight two zero seven. Angel pathology and laboratory, तुमच्या आरोग्याची काळजी हीच आमची जबाबदारी.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या मोरबे धरणाची महत्तम पाणी पातळी अठ्ठ्याऐंशी मीटर इतकी आहे. माथेरान डोंगर भागात सातत्याने पाऊस होत असल्यामुळे धरणातील पाण्याची पातळी वाढली आहे. त्यामुळे आज सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकरा वाजता मोरबे धरणाचे दोन्ही वक्राकार दरवाजे पंचवीस सेंटीमीटरने उघडण्यात आले असून याद्वारे धरणातून सुमारे अकराशे तेवीस क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू झाला आहे. यामुळे धावरी आणि पाताळगंगा नदीकाठी असलेल्या गावांमध्ये पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता असल्याने संबंधित प्रशासनाकडून सर्व ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नवी मुंबई महानगरपालिका, खालापूर तहसील कार्यालय आणि पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना नदीपात्रात न उतरण्याचे तसेच आवश्यक तेथे सुरक्षिततेची काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. सम्राट मराठी LIVEसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.